नमस्कार दर्शक हो, सिद्धेश्वर वार्ता न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्यांचे अगदी मनपूर्वक स्वागत.
आम्हाला पैसे नको ना काय नको, आमची जागा आम्हाला क्लिअर करून द्यावा त्याई.
ज्या शेतकऱ्याच्या अकाउंटवर पैसेच नाही, तो बोलतो का मी जागाच नाही विकली, तर मी कशाला यांचे पैसे घेऊ?
त्यांना पोलीस प्रोटेक्शन घ्यायची गरज का लागते? कारण त्यांनी आम्हाला फसवलं याच्या.
प्रांत आलेले ते पण पळाले, त्यावेळी पण काहीतरी बोलायला पाहिजे ना. प्रांत आणि तलाठी आलेले पळाले ते पण. ज्या शेतकऱ्याच्या अकाउंटवर पैसे नाही, त्याला जागाच नाही विकायची, तो अकाउंटवर पैसे घेईल का? हिशेबोर करायची होती, हिशेबोर करायला नेला आणि लोढाच्या नावावर जागा केली. 10,000 रुपये मी घेऊन करू काय? आमची जागाच चोरीला गेली. म्हणजे चोरांवर गुन्हा व्हायला पाहिजे.
लोढा बिल्डरने आम्हाला फसवून वडिलांची साईन घेऊन सातबारावरती नाव त्यांनी चढवले गेले आहेत. माननीय खासदार आपले श्रीकांत शिंदे साहेब, आमदार राजू पाटील यांनाही आम्ही पत्र लिहिलं होतं. तर हक्काची जी जमीन आहे जर ती भेटली तर आम्ही कशाला एवढं इथे येऊ आणि काम थांबवायला प्रयत्न करू. स्टेशनला नेलं, पोलीस स्टेशनच्या बाहेर आवारात बसून ठेवलं आणि तोपर्यंत त्यांनी इथे भर पावसात रातोरात त्यांनी रस्त्याचं काम केलं इथले. आम्हाला जर आमच्या हक्काचं मिळत नसेल तर मग जगून तरी काय फायदा आहे?
पाइपलाइन टाकण्यासाठी लोढा बिल्डरांनी घेतला तगडा पोलीस बंदोबस्त, मात्र शेतकऱ्यांचा ठाम विरोध. नियोजन करून खरेदी केलेली आमची जमीन आम्हाला परत द्या, शेतकऱ्यांनी सिद्धेश्वर वार्ता न्यूजला बोलताना दिली लोढा बिल्डरला सार्थ हाक. जिसके नाम पर यह जगह थी उनको पेमेंट दिया है और पेमेंट दिया इसलिए तो सब किसानों ने अहम दस्तावेज पर दस्तखत किए हैं. एक ही जगह अगर दो दो बिल्डर को बेचोगे तो वह कानूनन जुर्म है. लोढा बिल्डरचे भागीदार बाबूसिंग राजपूत यांनी दिले स्पष्टीकरण. व्यापारी म्हणून आले आणि राज्यकर्ते बनले. इंग्रजांनी सुद्धा भारतात व्यापारी म्हणून प्रवेश केला होता. प्रत्येकाची मानसिकता ओळखून प्रत्येकाची मने सुद्धा जिंकली होती. कारण ज्याच्याकडे man, money and muscle power त्यांनीच भाबड्या शेतकऱ्याचं खरेदी केलं वावर. तसाच काहीसा प्रकार ठाणे जिल्ह्यात घडला आहे. तलाठी सजा हेदुटणे सर्वे नंबर 27चा 2, 28, 33चा 5, 33चा 1 अ, 206चा 2, 207चा 1, 207चा 4 अशी एकूण 445 गुंठे जमिनीपैकी 140 गुंठे जागेचा आर्थिक मोबदला न देता लोढा बिल्डरांनी त्या जागेत तगडा पोलीस बंदोबस्त घेऊन पाईप टाकण्याचे काम सुरू केले. त्या कामाला शेतकऱ्यांनी विरोध करत लोढा बिल्डरांनी खरंच जर जमिनीचा आर्थिक व्यवहार पूर्ण केला असता तर त्याला पोलीस बंदोबस्त घेण्याची गरजच काय?
याचा अर्थ लोढा बिल्डर हा शेतकऱ्यांना घाबरतो. त्यांनी जमीन खरेदी केली तर मग त्याला कसली भीती? मग लोढा बिल्डरला सुरक्षा घेण्याची गरजच काय? एवढे करून सुद्धा शेतकरी दीपक लोढा व बाबूसिंग राजपूत यांना विनंती करतात की आम्हाला तुमच्या कामात व्यत्यय आणण्यास काहीच इंटरेस्ट नाही, आमची जागा आम्हाला परत द्या. अशी सार्थ हाक शेतकऱ्यांनी सिद्धेश्वर वार्ता न्यूजला बोलताना दिली.
तेव्हा मंडळी, काय हा एकूण प्रकार आहे आणि आपल्याला आपली परवानगी न घेता हे जे काम चालू आहे, आपल्या जागेचा मोबदला न देता हे काम चालू आहे, काय सांगाल यावरती?
हे बोलतात का शेतकऱ्याची सरकार, शेतकऱ्याची सरकार. एवढा मोठा अन्याय ना चालू आहे हल्ली का बोलून सोनं. आता बघा ना, इथे रोड शेती करायचो आम्ही, शेत्या लावायचो, ज्या शेतकऱ्याच्या अकाउंटवर पैसेच नाही तो बोलतो का मी जागाच नाही विकली तर मी कशाला यांचे पैसे घेऊ? हा, तरी पण हे एवढ्या जोराने काम करतात का तुम्ही कोर्टात जा, कोर्टात पण चालू आहे आमचा, ते ऐकायलाच नाही. पुन्हा
कोर्टामध्ये तक्रार आहे, कोर्टामध्ये केस खटला दाखल चालू आहे, ते लोढा या बिल्डरला माहीत आहे का आणि त्याबद्दल काय सांगाल?
हो, सर्व माहीत आहे ना त्यांना, लोढाला माहीत आहे, पण ते कुठे ते ते त्यांच्या बाजूने सर्व ते काय करणार?
सर्व म्हणजे काय त्यांच्या बाजूने काय?
आता पोलीसवाले, प्रशासन बघा ना, ते प्रांत आलेले ते पण पळाले, त्यावेळी पण काहीतरी बोलायला पाहिजे ना. प्रांत आणि तलाठी आलेले पळाले, ते पण कब्जा पावती दिले ते बोलतात, कब्जा पावती दिले त्यावेळी बोलायला पाहिजे ना. प्रांत पळाले, तलाठी पळाले, हा त्यांना समजायला पाहिजे ना कब्जा पावती कशी दिले तुम्ही. त्या शेतकऱ्याच्या अकाउंटवर पैसे ना, त्याला जागाच नाही विकायची, तो अकाउंटवर पैसे घेईल का?
बरं, तुमचा हे मला विरोध आहे की नाही, आणि विरोध असेल तर मग तुमचा मोबदला तुम्हाला भेटावा, काय मत आहे तुमचं?
100% आमचा विरोधच आहे आणि आमची आम्हाला यावी जागा, आमची जागा क्लिअर करून द्यावी, आमचं हेच म्हणणं आहे.
एकूण किती एकर जागा आहे आपली?
आमची माझ्या बाबाच्या हिश्श्याला 100 गुंठे जागा आहे.
म्हणजे 100 गुंठे जागा यांनी आम्हाला विभक्त करून द्यावी, आमच्या नावावर करून द्यावी, तुमचं मत आहे?
असंच हा ना, तेच बोलणी होती ना, तेच होतं.
काय बोलणी होती?
का हिस्सेपोर करायची होती, हिस्सेपोर करायला नेलं आणि लोढाच्या नावावर जागा केली.
हा. अच्छा.
त्यानंतर माझी शेती लावायची जाते, या रोड खततो आणि इथे शेती करतो, यांनी अन्याय करून ही शेती पुंजले माझी.
हा, स्टार्ट करा.
आमची जागा आम्हाला क्लिअर करून द्यावा. आमची आवरी अशी विनंती आहे की आमची जागा आम्हाला क्लिअर करून द्यावा द्याई.
आम्हाला दुसरं
दुसरा काय नको आम्हाला लागला तर. ते सांगताना तुम्हाला पैसे या करू, आम्हाला पैसे नको ना काय नको, आमची जागा आम्हाला क्लिअर करून द्यावा त्याई.
बरं, तुमचं वय किती आहे?
आता वय 60-65 असेल.
60-65.
मग ह्या वयामध्ये तुम्हाला हा त्रास होतोय, काय सांगाल?
काय सांगू आता तुम्हाला, सांगला तर बरा ना वाट.
सरकार हे सामान्य सरकार असे मुख्यमंत्री महोदय म्हणतात. सामान्य सरकार आहे, मग तुमचा अन्याय कसा होतोय?
आता 10,000 रुपये सरकारने काहीतरी शेतकऱ्याला सबसिडी 10,000 रुपये, 10,000 रुपये आम्ही घेऊन करू काय? आमची जागाच चोरीला गेली. चोरांवर गुन्हा व्हायला पाहिजे.
नरेशजी भंडारी साहेब, काय सांगाल? पुन्हा एकदा आपण सिद्धेश्वर वार्ता न्यूजला आमंत्रित केलात, काय तुमच्यावरती अन्याय होतोय, ह्या अन्यायाला कशी वाचा फोडणार आहात?
आता बघा साहेब, आपण 3-4 वेळा न्यूज वार्ता इथे केलेलं आहे. ते तुम्हाला स्पष्ट सांगितलं होतं तेव्हा पण की लोढा बिल्डरने आम्हाला फसवणूक करून वडिलांची साईन घेऊन सातबारावरती नावं त्यांनी चढवले गेले आहेत. आता तो इथे जे काही कामं आहेत तो पोलीस प्रोटेक्शन घेऊन करतोय. आता ही प्रायव्हेट कामं आहेत, त्यांना पोलीस प्रोटेक्शन घ्यायची गरज का लागते? कारण त्यांनी आम्हाला फसवलं, याच्या कारणामुळेच लागते ते, बरोबर आहे. आता आम्ही खासदार, माननीय खासदार आपले श्रीकांत शिंदे साहेब, आपले आमदार राजू पाटील यांनाही आम्ही पत्र लिहिलं होतं, पण यांच्याकडेही काही आम्हाला मदत मिळत नाही आहे. तर आता आम्ही मंत्रालयामध्येही आम्ही पवार साहेबांकडे अर्ज दिलेला आहे. आता ते होईल तेव्हा होईल, पण आता यांनी इथे एवढ्या जोरामध्ये काम चालू केलं आहे ना की 3-4 JCB लावल्यात, पोकलन लावले आणि पाईप तर पूर्ण त्यांनी जॉईन करूनच आणलं आहे. जवळजवळ काहीतरी 1 किलोमीटर अंतर कापेल एवढं त्यांनी पाईप जॉईन, म्हणजे यांना किती घाई काम करायची, कारण शेतकऱ्यांची फसवणूक केलेली यांनी. आणि यांना माहीत आहे की आज ना उद्या जेव्हा कोर्टाचा निकाल येईल तेव्हा यांना हे सर्व तोडावं लागणारच आहे. आणि इथनं जर हे शासकीय काम असेल तर आम्हाला याचा काही विरोध नाही आहे, कारण पाणी हे पुण्याचंच काम आहे. पण जर आमची जागा जर आमची बलकावून जर ते असं करत असतील तर हे आमच्यावर अन्याय आहे.
सन्मान्य महोदय, तुम्हाला उरणमधून राजाराम पाटील पुढाकार घेतात, तुमचं नेतृत्व करतायत आणि आज स्थानिक आमदार राजूदादा पाटील असतील किंवा स्थानिक खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे असतील, हे आपणास सहकार्य करत नाहीत का? कारण गरिबाचं सरकार आहे, वरती मंत्री महोदय म्हणतात आम्ही गरिबाचं सरकार आहोत, केंद्र शासन म्हणताय गरिबाचं सरकार आहे, पण इथं गरिबावरच अन्याय होत आहे, तुम्हाला वाटत नाही का? काय सांगाल यावरती?
गरीबाचा काहीच नाही करीत ना ते, गरीबावर नाही या करून.
आता आम्ही यांच्याकडे एवढा वेळ म्हणजे लेटर लिहिलं, यांना लेटर लिहून यांच्याकडनं मदतही मागितली आम्ही, पण हे आम्हाला सपोर्ट करत नाही. याचा अर्थ हे लोढाला सामील असतील किंवा लोढासोबत हे काम करत असतील, यांचे काही शेअर असतील त्याच्यामध्ये, म्हणून कदाचित आम्हाला हे हेल्प करत नाही आहेत.
पण आपल्या डोळ्यातल्या आसवाचं यांना कुठल्याही प्रकारचं प्रेम नाही, आपुलकी नाही असं तुम्हाला वाटतंय?
हो, हे खरं आहे ना, कारण जर यांनी एवढं हे असतं तर आम्ही 2018पासून आम्ही भांडतोय, एकदाही त्यांनी आम्हाला कधी ऑफिसमध्ये बोलवलं नाही आहे, विचारपूससुद्धा केली नाही आमची.
पण एकूण जागा तुमची किती आहे आणि तुमचं गाऱ्हाणं काय, काय मत आहे?
आता माझ्या वडिलांची हिश्श्याची जागा टोटल जर हिसाब केल्यानंतर त्याच्यामध्ये 20 गुंठ्याचा हिस्सा बनतोय.
बस तेवढीच अपेक्षित आहे आणि ती त्यांनी वेगळी करून द्यावा. त्याच्या व्यतिरिक्त आम्हाला एक रुपयाही त्यांच्याकडनं नको आहे आणि एक्स्ट्रा जागाही नको आहे त्यांच्याकडून.
पण तुम्हाला कारण ह्या अगोदर आपण पोलीस स्टेशनला गेला होता न्याय मागण्यासाठी, परंतु तुम्हाला 52 की 54 दिवसाची पोलीस कोठडी पण झाली होती, यावरती काय सांगाल?
आता हे काय करतात ते, आता त्यांच्या विरोधात कोणी बोलायला गेले की त्यांना वेगळ्या कुठल्या ना कुठल्या कारणास्तव पोलीस अधिकाऱ्यांकडे नाव देऊन वगैरे अडकवण्यासाठी ते प्रयत्न करतात. आता आम्ही एवढे दिवस भरपूर जपून होतो, पण आता एवढं आमचं हे झालं की आता सहनशक्तीच्या पलीकडे गेलं आहे आता.
मग यावरती आपण काय पूर्ण पुढचं नियोजन करणार आहात?
आता बघूया, पवार साहेबांकडे आम्ही तसं दिलेलं आहे अर्ज, आता काय बोलतात ते बघूया त्यांच्या पुढं. आता आमचा सातबारा जो फिरला आहे त्याच्यावरती जी नावं आहेत ते बाबू सिंग आहेत आणि ते लोढाचे डायरेक्टर दीपक लोढा आहेत आणि त्यांच्याकडे जे कर्मचारी आहेत काम करायला 14-15 लोक आहेत त्यांच्यावरती आरोप करणार, कारण सातबारावरती त्यांचंच नाव आहे आणि त्यांनीच ती फसवणूक केलेली आहे. कारण एक रुपया पण न देता जर जागा त्यांच्या नावावरती होते याचा अर्थ पोलीस प्रशासन झाले, तलाठी अधिकारी झाले, हे त्यांना सोबत सामील आहेत. त्यांना आम्ही अर्ज देऊन देखील त्यांनी सातबारावरती आमचं नाव कमी करून बाबू सिंग यांचं नाव त्यांनी चढवलं गेलं त्याच्यामध्ये. हे अन्याय नाही का आमच्यावरती? सगळ्यांनीच फसवलं, कारण कोणी आम्हाला असं व्यवस्थित कोणी सांगितलंच नाही आणि जो काही प्रॉब्लेम झाले तो सॉल्व्हही करत नाही आहे.
पण तुमचं मत आहे की माझा आमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून द्यावा, आम्ही पाठी घेतो.
हो, आता जर आम्हाला आमच्या हक्काची जी जमीन आहे जर ती भेटली तर आम्ही कशाला एवढं इथे येऊ आणि काम थांबवायला प्रयत्न करू. ही टोटल आमची जी परिवाराची जागा आहे ती 445 गुंठे इतकी आहे. त्यामध्ये जो होणारं काम आहे त्याला आम्ही विरोध करायला आलो आहे, कारण आम्हाला आश्वासन दिलं होतं की तुम्हाला तुमचा जो काही हिस्सा होतो तो तुमचा वेगळा करून देणार. या पद्धतीने घेऊन गेले होते रजिस्टर ऑफिसला आणि त्यांनी परस्पर त्यांच्या नावावरती केला गेला आहे. आम्हाला लोढाचं काम थांबणं काही इंटरेस्ट नाही आहे, पण जोपर्यंत आम्हाला आमच्या हक्काची जमीन भेटत नाही तोपर्यंत आम्हालाही शांत बसवत नाही आहे.
आम्ही शेती करायचो ती यांनी बुंजली. आम्ही जी शेती करायचो ती शेती यावी बुंजली. पूर्ण रोड या शेतीत आहे, पूर्ण रोड शेतीत आहे.
आणि हा जेव्हा रस्त्याचं काम चालू असतानाही आम्ही इथे आलो होतो, पण तेव्हा यांनी आम्हाला जबरदस्ती पोलीस स्टेशनला नेलं, पोलीस स्टेशनच्या बाहेर आवारात बसून ठेवलं आणि तोपर्यंत त्यांनी इथे तीन JCB, 2 Poclain, 4 dumper लावून भर पावसात रातोरात त्यांनी रस्त्याचं काम केलं इथलं, एवढ्या आमच्या जागेमध्ये फक्त. कारण यांनी आमची जागा सोडून पुढचे जो काही रस्ता प्लॅनिंग होता आणि मागचे ते पूर्ण करून ठेवलं होतं आणि फक्त आमच्या जागेच्या हिस्सासाठी करण्यासाठी त्यांनी हे प्लॅनिंग करून आम्हाला तिकडे ठेवून मग केलं आहे काम यांनी जबरदस्ती.
तेच आम्हाला आहे ना, यांच्या कामामध्ये दखल देण्यासाठी किंवा यांचे कामं अडवण्यासाठी काहीच आम्हाला इंटरेस्ट नाही आहे, कारण आम्हाला पण तेवढा वेळ नाही आहे. आम्हाला पण पोटापाण्यासाठी काहीतरी धंदा पाणी करावा लागतो, पण आमचं पण नाही इलाज होतं, कारण आम्हाला जर आमच्या हक्काचं मिळत नसेल तर मग जगून तरी काय फायदा आहे?
परंतु याबाबत लोढा बिल्डरचे भागीदार बाबूसिंग राजपूत यांनी भंडारी कुटुंबियांनी केलेल्या आरोपाचे खंडन केले. ते म्हणाले की एक ही जगह किसान दो बिल्डर को बेचेंगे तो वह कानूनन अपराध है. जिस जिसके नाम पर यह जगह थी, जो भी हिस्सेदार थे, उनको हमने पेमेंट दे दिया है. अभी नींद में से उठे हुए लोग अब कब्जा दिखा रहे हैं. जिसने हमें जगह बेची या हमने खरीद ली है, उनके रिश्तेदार को पूरा पेमेंट दिया है. उस सात बारे पर हमारा नाम आया है. उनके सभी भाई और बहनों को समान हिस्से का पेमेंट भी दिया है. हम किसी भी किसान पर अन्याय नहीं करते हैं. यह किसान हम पर दबाव लाने की कोशिश कर रहे हैं. एक ही जगह अगर दो बिल्डर को किसान बेचेंगे तो वो कानूनन अपराध है. किसानों के आरोप या नम्रतापूर्वक विनंती में कोई सत्य नहीं है. पुलिस बंदोबस्त लगाकर मैंने पाइपलाइन का पूरा काम कर दिया है और किसान लोगों की जो सार्थ हक है वो हम मानने वाले नहीं है, असे प्रत्युत्तर भंडारी कुटुंबियांना लोढा बिल्डरचे भागीदार बाबूसिंग राजपूत यांनी सिद्धेश्वर वार्ता न्यूजला ऑफ कॅमेरा दिली आहे. आता याबाबत शेतकऱ्यांना त्यांची जमीन व त्यांचा सर्वस्वी हक्क लोकसभेत निवडून दिलेले स्थानिक खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथराव शिंदे, स्थानिक आमदार राजू उर्फ प्रमोद रतन पाटील यांच्यामार्फत मध्यस्थी करून तोडगा काढला पाहिजे होता, पण अद्याप ती वेळ गेली नाही. जर तोडगा सोडवू शकत नसतील तर पुढच्या काही दिवसात विधानसभेत लक्षवेधी दुसऱ्या लोकप्रतिनिधींकडून मांडली गेली तर स्थानिक निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधी किंवा जनता जनार्दनांना अपयश आल्यासारखं वाटायला नको. डोंबिवलीवरून बाळासाहेब कांबळेसोबत मी करिश्मा गावडे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, डोंबिवली.